पर्यावरण जनजागृती, वृक्षारोपण काळाची गरज ओळखून एक वृक्ष गावासाठी हा नाविन्यपूर्ण उपक्रम म्हसवे तालुका भुदरगड येथील वृक्षप्रेमी फाउंडेशनने आज मंगळवार दिनांक नऊ जुलै रोजी दत्त मंदिर, शाळा, स्मशानभूमी, आरोग्य केंद्र परिसरात झाडाचे वृक्षारोपण करून राबवण्यात आला. यामध्ये वड, पिंपळ, कदम, कडुनिंब, करंज, चिंच, बाभूळ, बेल अशा विविध शंभर झाडांचे वृक्षारोपण केलं. या रोपाचे संवर्धन व संरक्षणासाठी लोखंडी गाड जाळ्या लोकवर्गणीतून तयार करण्यात आल्या. सुनील लाड, सहाय्यक वन संरक्षक सावंतवाडी, अविनाश तायनाक, उज्ज्वला मगदूम, आर एफ ओ सामाजिक वनीकरण gargoti, Sarjerao sarpanch Sarjerao Desai, Sharad Desai, K B Desai, पत्रकार अजित यादव, डॉक्टर महेश देसाई, निसर्गमित्र अवधूत पाटील, अनिकेत देसाई, सुशांत भोसले यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी दोन हजार अकरा साली रोपण केलेल्या झाडांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. सुनील लाड, अविनाश तायनाक, उज्ज्वला मगदूम, के बी देसाई, हबप तुकाराम गुरव आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी सरपंच सर्जेराव देसाई यांनी वाढत्या तापमान वाढीवर आळा घालण्यासाठी वृक्षारोपण ही काळाची गरज आहे. एक वृक्ष गावासाठी अभिनव योजनेसाठी ग्रामपंचायतीच्या वतीने लागेल ती मदत करू असे सांगितले. सूत्रसंचालन संजय भोसले तर आभार योगेश देसाई यांनी मानले. यावेळी ग्रामसेवक सुशांत पाटील, बाळासो चव्हाण, शरद देसाई, केरबा शिंदे, महादेव देसाई, अंबादास देसाई, राजेंद्र देसाई, जान्हवी पाटील व वृक्षप्रेमी फाउंडेशनचा परिवार उपस्थित होते.